Jay Gurudev Datt, Shree Swami Samarth. मित्रांनो, आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती फक्त नव्या वर्षाची नाही, तर प्रत्येक अशा माणसाची आहे जो दरवर्षी नव्या सुरुवातीची वाट पाहतो, पण आतून मात्र तसाच थकलेला राहतो. जरा मन शांत करा, कारण ही कथा ऐकताना कदाचित तुम्हाला तुमचंच प्रतिबिंब दिसेल. 31 डिसेंबरची रात्र होती. सगळीकडे प्रकाश, फटाके, हशा आणि शुभेच्छांचा गोंगाट होता. लोक म्हणत होते, नववर्ष नवी सुरुवात. पण त्या गर्दीतच अमोल नावाचा एक तरुण बाल्कनीत एकटा उभा होता. हातात मोबाईल होता, स्क्रीनवर शुभेच्छांचे मेसेज चमकत होते, पण त्याच्या मनात एकच विचार घोंगावत होता, हे वर्षही संपलं, पण माझं आयुष्य तसंच का आहे? तो देवावर रागावलेला नव्हता, लोकांवरही नाही. तो स्वतःवर नाराज होता, कारण त्याला माहीत होतं, काही स्वप्न त्याने अर्धवट सोडली होती, काही प्रयत्न त्यानेच थांबवले होते. थोड्याच वेळात त्याने जुनी डायरी उघडली. त्या डायरीत प्रत्येक वर्षाच्या पहिल्या पानावर एकच गोष्ट होती, नववर्ष संकल्प. 2019, 2020, 2021 संकल्प बदलले होते, पण आयुष्य नाही. त्या क्षणी त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो स्वतःशीच म्हणाला, मी मेहनत केली, पण सातत्य नाही ठेवलं. मी देवावर विश्वास ठेवला, पण फक्त गरज असेल तेवढाच. आणि पहिल्यांदाच त्याला हे कळलं की तो देवाला नाही, स्वतःलाच फसवत होता. रात्री 11:30 वाजले होते. अमोल मंदिराकडे निघाला. श्रद्धेमुळे नाही, तर थकव्यामुळे. तो देवासमोर बसला आणि पहिल्यांदाच कोणतीही मागणी न करता म्हणाला, देवा, मला यश नकोय, पैसा नकोय, फक्त इतकंच सांग, माझ्यातच नेमकं काय कमी आहे? मंदिरात शांतता होती, पण ती शांतता अस्वस्थ करणारी होती, कारण प्रश्न मनात खोलवर घुसला होता. तेवढ्यात एक वृद्ध व्यक्ती हळूच तिथे येऊन बसली. शांत चेहरा, डोळ्यात विलक्षण स्थैर्य. त्यांनी अमोलकडे पाहून विचारलं, तुला खरंच नववर्ष हवंय की जुन्या जबाबदाऱ्यांपासून पळायचंय? हा प्रश्न ऐकून अमोल हादरला. तो म्हणाला, मी बदलायचा प्रयत्न केला, पण आयुष्य बदललंच नाही. तेव्हा ते वृद्ध शांतपणे म्हणाले, कारण तू आयुष्य बदलायचा प्रयत्न केलास, स्वतःला बदलायची हिंमत केलीच नाहीस. या शब्दांनी अमोलच्या मनात काहीतरी तुटलं. तो म्हणाला, मी माझ्या अपयशांना शत्रू मानलं, स्वतःला कधी माफच केलं नाही. आणि पहिल्यांदाच तो रडला. त्या वृद्धांनी त्याला सांगितलं, जो माणूस स्वतःला स्वीकारत नाही, तो नव्या सुरुवातीस तयारच नसतो. देव दरवर्षी नवा दिवस देतो, पण माणूस जुन्या चुका उचलून पुढे जातो. मग त्यांनी अमोलला सांगितलं, यावर्षी यशाचा संकल्प करू नकोस, यावर्षी सत्याचा संकल्प कर. स्वतःला स्वीकारण्याचा, देवाशी तक्रार नाही तर संवाद करण्याचा, अपयशापासून पळून न जाण्याचा, रोज थोडासा तरी बदल करण्याचा आणि तुलना सोडून कृतज्ञतेत जगण्याचा संकल्प. हे शब्द अमोलच्या मनात कोरले गेले. 12 वाजले.
फटाके फुटले, सगळीकडे हॅपी न्यू इयरचा आवाज होता. पण अमोलच्या मनात गोंगाट नव्हता, तिथे शांतता होती. त्याला कळलं होतं, नवं वर्ष माझं आयुष्य बदलणार नाही, पण मी स्वतःला बदलण्याचा निर्णय घेतला आहे. आणि तो निर्णयच खरी नवी सुरुवात होती. काही महिन्यांनी तो पुन्हा त्या मंदिरात गेला. ती वृद्ध व्यक्ती दिसली नाही, पण भिंतीवर एक ओळ लिहिलेली होती, नवीन आयुष्य मागू नकोस, नवीन दृष्टी ठेव. अमोल हसला, कारण तो आता हरलेला नव्हता. संघर्ष संपलेला नव्हता, पण दिशा मिळाली होती. मित्रांनो, नवं वर्ष म्हणजे जादू नाही, तो आरसा आहे. देव आपल्याला दरवर्षी एकच प्रश्न विचारतो, तू अजूनही तसाच आहेस का? उत्तर आपल्याकडे असतं. जर ही कथा तुमच्या मनात कुठेतरी थांबली असेल, तर समजा ही फक्त कथा नाही, देवाने दिलेली एक आठवण आहे, बदलाची, स्वीकाराची आणि नव्या सुरुवातीची. मित्रांनो, ही कथा इथे संपते, पण कदाचित तुमच्यासाठी इथूनच खरी सुरुवात होते. जर या कथेतला अमोल तुम्हाला थोडासा तरी तुमच्यासारखा वाटला असेल, जर या शब्दांनी तुमच्या मनात दडलेली एखादी वेदना हलवली असेल, तर समजा तुम्ही एकटे नाही आहात आणि मीही नाही. हा चॅनल मोठा करण्यासाठी नाही, तर अशाच थकलेल्या मनांना थोडी शांतता मिळावी म्हणून मी हे शब्द बोलतोय. जर तुम्हाला वाटत असेल की अशा कथा अजून लोकांपर्यंत पोहोचायला हव्यात, तर तुमचा एक लाईक, एक कॉमेंट आणि चॅनलला केलेला एक सबस्क्राईब हे माझ्यासाठी नाही, तर त्या कोणासाठी तरी असेल जो आज रात्री एकटाच बसून नव्या वर्षाकडे पाहतोय. कॉमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, सुरुवात. कारण कधीकधी एक शब्दही आयुष्याची दिशा बदलू शकतो. देव तुमचं मन शांत ठेवो, तुम्हाला बदलाची ताकद देवो आणि हे नवं वर्ष तुमच्यासाठी फक्त तारीख न राहता खरी नवी सुरुवात ठरो. पुन्हा भेटू अशाच एका कथेत. तोपर्यंत स्वतःशी प्रामाणिक राहा.